आज आपण पाहणार आहोत खायला एकदम चविष्ट लागणारे आणि त्याचबरोबर पौष्टिक असणारे असे हे नागलीचे पापड. तर नमस्कार मंडळी, मी शुभांगी, Shubhangi's kattaवरती तुमच्या सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. चला तर कढईमध्ये मी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्यामध्ये पापड टाकून घेत आहेत. बघू शकता तुम्ही, दुप्पट तिप्पट पटीने फुलणारे हे पापड खायलाही फारच खुसखुशीत लागतात. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने मी हे पापड तळून घेत आहे. हे पापड खायलाही स्वादिष्ट आणि रुचकर लागतात. तर खिशीसाठी मी एक पातेलं गॅसवर ठेवून घेत आहे. नागलीच्या पिठाच्या खिशीसाठी मी ही रामबंधू हिंगयुक्त पापड मसाला मी इथे वापरणार आहे. बघू शकता तुम्ही, तो पापड मसाला मी डिशमध्ये काढून घेतलेला आहे. पातेल्यामध्ये एक उगळी तेल मी इथे घालून घेत आहे. हे तेल बुडाला व्यवस्थित असं पसरवून घ्यायचं. तर अशा रीतीने हे तेल चहूबाजूने फिरवून घ्यायचं. बघू शकता तुम्ही, या पद्धतीने हे पातेल्यातलं तळाला सगळीकडे तेल लागलं पाहिजे. इकडे अन्नासाठी मी एवढं पातेलं पीठ मोजून घेतलेलं आहे, तेवढंच पाणीही घेत आहे. तेलामध्ये रामबंधू रामबंधूयुक्त पापड मसाला घालून त्याची फोडणी देऊन घेतलेली आहे. त्यानंतर पातेल्यामधलं पाणी ह्या दुसऱ्या पातेल्यामध्ये मी ओतून घेत आहे. बघू शकता तुम्ही ह्या पद्धतीने. तर पातेल्यातल्या पाण्याला एक खळखळून उकळी काढायची. त्यानंतर लाटण्याच्या साहाय्याने असं गोल गोल फिरवून घ्यायचं. त्यानंतर इथे मी दोन मोठे चमचे तीळ घालून घेत आहे. बघू शकता तुम्ही या पद्धतीने. त्यानंतर हे व्यवस्थित मिश्रण मिक्स करून घ्यायचं. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर पीठ पातेल्यामध्ये घालून घ्यायचं. पीठ पातेल्यात घातल्यानंतर हे हाताच्या साहाय्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचं. बघू शकतात, हाता पीठ पसरवताना हाताला वाफ लागू नये याची काळजी घ्यायची. तर बघू शकता तुम्ही, तर पाण्याला आता उकळी आलेली आहे. हे पाणी पिठावरून आता फिरून येत आहे, बघू शकता. तर अशा पद्धतीने हे पाणी हळूहळू सगळीकडे पसरेल. त्यानंतर याला लाटण्याच्या साहाय्याने जागोजागी होल पाडून घ्यायची, त्यामुळे पीठ शिजायला जास्त मदत होते. खिशी घेताना अजिबात घाई गडबड करायची नाही. ही खिशी चांगली शिजून दिली की पटकन घोटली जाते. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने चौकडून पाणी फिरून येत आहे.
लाटण्याच्या साहाय्याने जागोजागी मी ह्या खिशीमध्ये होल पाडून घेत आहे. बघू शकता तुम्ही, अशा पद्धतीने हे होल मी करून घेत आहे. त्याने पीठ एकसारखं शिजलं जातं. तर या अशा पद्धतीने तर आपल्या खिशी चांगल्यापैकी आळलेली आहे. तर लाटण्याच्या साहाय्याने मी ही खिशी घोटून घेत आहे. बघू शकता तुम्ही, गॅस कमी करून ही खिशी मी आता घोटून घेत आहे या अशा पद्धतीने. तर तुम्हाला नागलीच्या पापडांची रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर बघू शकता तुम्ही, या अशा पद्धतीने मी खिशी घोटून घेत आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. तर या अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता की आता आपली खिशी झालेली आहे. खिशीचा कलर पण बदललेला आहे आणि शिवाय एक पण गठुळी त्यामध्ये राहिलेली नाही. तर हा पूर्ण डिटेल व्हिडिओ आहे, तर तुम्ही बघू शकता. या अशा पद्धतीने आपली खिशी व्यवस्थित शिजली गेलेली आहे. तर तिची एक वाफ काढून घेत आहे. तर मी इकडे पापड्यांचं मशीन घेतलेलं आहे. एक पापडी दाबून पाहिली तर पापडी बघू शकता तुम्ही किती छान आलेली आहे. तर अशा पद्धतीने सगळ्या पापड्या एक एक करून मी दाबून घेत आहे. बघू शकता तुम्ही, या पापड्या खायलाही चवदार असतात आणि या नागलीमध्ये जीवनसत्व असल्यामुळे कॅल्शियम भरपूर मा प्रमाणात असल्यामुळे ज्यांना कॅल्शियम कमी आहे त्यांनी ह्या पापड्या आवश्यक करून खावा. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही, याचं पीठही खायला खूपच रुचकर आणि स्वादिष्ट लागतं. तर अशा पद्धतीने सगळ्या पापड्या करून घेत आहे आणि यांना उन्हामध्ये मी वाळत घेत आहे. तर या अशा पद्धतीने बघा, थेंबभर तेलाचा वापर न करता ही पापडी लटकतही नाही आणि चिटकतही नाही आणि सरकन निघून येते. तर या अशा पद्धतीने मी ह्या पापड्या करून घेतलेल्या आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि इतर व्हिडिओ पाहण्यासाठी.